नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. वारुळवाडीचे ग्रामदैवत असलेल्या श्री भागेश्वर महाराजांची यात्रा महाशिवरात्री निमित्त मोठ्या जल्लोषात साजरी होतीये. अनेक भाविक भक्त हे पहाटेपासून रांगेतून भागेश्वर महाराजांचे दर्शन घेत आहे. येथील ट्रस्ट मंडळींनी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी चांगली व्यवस्था केली आहे. श्री भागेश्वर महाराजांच्या पालखीची मिरवणूक नारायणगाव ग्राम प्रदक्षिणा करून करण्यात आली आहे. त्यानंतर भागेश्वर मंदिरात आरती होऊन भाविक भक्तांसाठी महाप्रसाद देण्यात आला. रात्री भक्तिगीत तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते.
शिखर शिंगणापूर यांच्या वतीनं सर्व आलेल्या भाविक भक्तांचा हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत या ठिकाणी बागेश्वर.
त्यांच्याकडून 101 रुपयांची देणगी प्राप्त झाली. धन्यवाद. स्मरणार्थ मयूर दत्तात्रय वायकर, कैलासवासी दत्तात्रय सोपान वायकर यांचे स्मरणार्थ मयूर दत्तात्रय वायकर यांच्याकडून.
आज आपल्या गावामध्ये नारायणगाव वारूळवाडीचं महाशिवरात्री निमित्त यात्रा या ठिकाणी आपण उत्सव करत आहोत आणि हा यात्रा उत्सव करत असताना येणाऱ्या भाविकांना वर्षभर निरनिराळ्या सुविधा पुरवण्याचं काम या भागेश्वर मंदिराचे ट्रस्ट मंडळ करत असतं आणि हे सगळं करत असताना लोकसहभाग हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. आणि
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, वारुळवाडी. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.